महत्त्वाचा विषय सांगते आज तुम्हाला मी. मेसेज आलेत खर भरपूर जणांचे आणि एक सद्गृहस्थ आहेत मुकेश, सरनेम त्यांचं नाही आलं ना, मुकेश सर, मुकेश म्हणून त्यांना सांगेन मी. तर मुकेशजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करते आहे व्हिडिओमध्ये. तर प्लीज शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाची माहिती देते मी. आणि लाईव्हमध्ये असंही टाकते की मोठा व्हिडिओ कसा टाकायचा ते मला माहीत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्लीज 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 चॅनलला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांना अध्यात्माची खरंच आवड आहे, ज्यांना खरंच काहीतरी शिकण्यासारखं हवं आहे आणि शिकायची इच्छा आहे, तर त्यासाठी प्रत्येकाने ह्या व्हिडिओला कमेंट करा आणि कमेंट करून मला सांगा ही माहिती तुम्हाला कशी वाटते. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. सबस्क्राईब वाढले की अर्थातच मलाही खूप बरं वाटेल की व्हिडिओ याच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मलाही बरं वाटेल. जे ज्ञान माझ्या गुरूंकडून मला भेटले ते ज्ञान मी तुम्हाला देते. साधारणतः आपल्या मराठी माणसांच्या मनामध्ये ना खूप काही विषय असतात की देवपूजा, ही देवपूजा केलीच पाहिजे, काहीतरी रूढी परंपरागत चालत आलेल्या गोष्टी असतात त्या आपण करायलाच पाहिजेत. तर हो, खरी गोष्ट आहे, ती करायलाच पाहिजे. पण जसं जसं सायन्स म्हणजे हे आपण एकविसाव्या शतकात जगतोय तसं तसे काही विषय मॉडिफाईड व्हायला लागलेत. पहिलं शिक्षण काय होतं, जेमतेम गणित आलं, लिहिता वाचता आलं, तो शिकला. पण आजकालचं शिक्षण खूप एकदम मॉडर्न झालं आहे. लहान मुलांच्या के जीच्या मुलांच्या वह्या पुस्तकं बघून चक्कर येते. <laughs> ठीक आहे ना. तर विषय असा आहे आजचा की सप्तचक्र म्हणजे काय, नेमकं सहा चक्रामध्ये असतं तरी काय, ते सात चक्र बॅलन्स झाल्याच्या नंतर किंवा अनबॅलन्स झाल्याच्या नंतर होतं तरी काय नक्की, हा मी हे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते या व्हिडिओच्या माध्यमातून. ते शिकायचं कसं आणि मी शिकवते का, ही माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर प्लीज व्हिडिओवर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्व माहिती जी सर्वांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचेल. ठीक आहे. तर काय असतं माहिती आहे का, सात चक्र शरीरामधली ही कशासाठी महत्त्वाचे असतात तेही मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं चक्र असतं आपल्या शरीरातलं, ते आहे रूट चक्र, जे अगदी एकदम आपलं जे माकड हाड असतं, आपली जी लघवीची जागा असते त्याच्या एकदम खाली, त्याच्या दोन इंच खाली आपलं रूट चक्र असतं. रूट चक्र जर आपलं ॲक्टिव्ह असेल, बॅलन्स असेल तर काय होतं, आपले जे कोणालाही त्याविषयी लघवीचे विकार होत नाहीत, म्हणजे जळजळ होणे, मूतखडा होणे यासारखे विकार होत नाहीत आणि पूर्णपणे त्यांची बॉडीना सक्षम असते प्रजनन करण्यासाठी, म्हणजे त्यांना मुलं बाळ होण्यासाठी कधीच त्रास होत नाही.
ठीक आहे, हे रूट चक्र. त्याच्यानंतर रूट चक्राच्या वरती चार इंच चार इंच आपलं असतं स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र जर बॅलन्स असेल तर आपल्याला कधीच पोटाचे रोग, पोटाचे विकार होत नाही. आणि जर ते अनबॅलन्स असेल तर बघा भरपूर जणांच्या तक्रारी असतात पोटाविषयी. आणि करणी धरणीसारखा हा जो प्रकार येतो तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ओराच्या आतमध्ये अगोदर शिरतो आणि ओराच्या आतमध्ये शिरल्याच्या नंतर आपले चक्रा जे आहेत ते डिसबॅलन्स करतो. चक्रा डिसबॅलन्स झाल्याच्या नंतर जर स्वाधिष्ठान चक्र आपलं जर डिसबॅलन्स झालं तर आपल्याला पोटाचे विकार चालू होतात, लघवीचे विकार चालू होतात. हे सगळ्यात महत्त्वाचं सिम्पटम आहे त्याचं. जर को असं जर कोणाचं होत असेल त्यांनी समजून घ्या की त्यांचं रूट चक्र, स्वाधिष्ठान चक्र अनबॅलन्स झालेलं आहे. त्याच्यानंतर वरती स्वाधिष्ठान चक्राच्या वरती येतं आपलं मणिपूर चक्र. हे आपल्या बेंबीजवळ असतं, नाभीजवळ. ओरामध्ये करणीधरणीसारखा प्रकार शिराळून झाल्याच्या नंतर ते चक्र आपलं अनबॅलन्स होतं. अनबॅलन्स झालं की ऑटोमॅटिकली आपले पैशाचे प्रॉब्लेम आपल्याला चालू होतात, आपले कामधंद्यामध्ये आपले लॉसेस होणं चालू होतं, पोटाचे विकार चालू होतात. सगळ्यात मोठा सिम्पटम ॲसिडिटी होणे, जेवण न पचणे किंवा बाथरूमकडे साफ न होणे, हे त्याचे प्रत्यक्ष सिम्पटम आहेत तिसरे. ठीक आहे, हा तिसरा चक्र झाला. चौथं चक्र झालं हा आपला हार्ट चक्र. आपल्या दोन्ही छातींच्या मधोमध, हृदयाच्या मधोमध आपलं हार्ट चक्र असतं. हार्ट चक्र अनबॅलन्स झाल्याच्या नंतर आपल्याला आपले जे रिलेशनशिप असतात, म्हणजे नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होतात, नातेवाईकांमध्ये भांडणं होतात. ऑब्व्हियसली जर पैसा यायचा बंद झाला की ऑटोमॅटिकली भांडणं आणि आपल्या मनाची चिडचिड होणं ही साहजिकच आहे. तर हे सिम्पटम असतं करणीधरणी झाल्याच्या नंतरचा. हे जे चौथं चक्र आहे हार्ट चक्र, हे अनबॅलन्स होतं, त्याच्यामुळे रिलेशनमध्ये खूप प्रॉब्लेम्स होतात. तर तुम्ही हे पण स्वतःमध्ये अनुभव घेऊन बघा. आपलं त्याच्यानंतर शरीरामधलं चक्र असतं थ्रोट चक्र, विशुद्धी चक्र ज्याला म्हणतात, हे आपल्या गळ्यामध्ये असतं या जागेला. विशुद्धी चक्र आपलं अनबॅलन्स झालं की आपल्या तोंडामधून ना जर चांगलं जरी बोलायचं असलं तर ते वाईटच निघलं जातं. कितीही चांगलं बोलायचा प्रयत्न केला किंवा समोरच्या माणसाला आपण कितीही समजून सांगण्याचा प्रयत्न केला तर तो माणूस समजून घेतच नाहीत आपल्या गोष्टी. म्हणजे प्रत्येक वेळेत आता समोरच्या माणसाला जर आपल्याला सांगितलेलं कळतच नाही तर मनस्थिती आपली बिघडते आणि आपण त्याला काही ना काही उलटं सुलटं बोलून जातो. मग ते घरातलं असू दे किंवा बाहेरचं असू दे, हे त्यांचे सिम्पटम आहेत. त्याच्यानंतर आपल्या शरीरातलं सहावं चक्र आहे आज्ञाचक्र. हे दोन्ही भुवयांच्या मध्ये असतं. जर हे चक्र अनबॅलन्स जर कोणाचं असेल, हे चक्र जर अनबॅलन्स कोणाचं असेल तर विचार करण्याची शक्ती शून्य होऊन जाते. रात्री माणूस जो विचार करून झोपतो ना, तो सकाळी तो विचार तो पूर्णत्वाला नेतच नाही.
रात्री झोपताना पण टेन्शनमध्ये झोपणं, सकाळी उठल्यावर पण टेन्शन, अरे आज कसं होईल, ह्याला पैसे द्यायचे आहेत, मला काम लागेल की नाही, माझा व्यापार होईल की नाही, माझा धंदा होईल की नाही, माझी भाजी विकली जाईल की नाही, ह्याचे टेन्शन्स त्याला असतात. म्हणजे तो कधीही पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करतच नाही, निगेटिव्ह गोष्टींचा विचार करतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या शरीराच्या डोक्याच्या वरती असलेलं चक्र आहे, त्याला बोलतो आपण सहस्रधार चक्र. इथून सर्व डिवाइन ब्लेसिंग्स आपल्यामध्ये उतरतात, आपल्या शरीरामध्ये उतरतात. आणि ते चक्र जर अनबॅलन्स असेल तर त्या माणसाचं कुठलंही काम पूर्ण होत नाही, कोणतंही असू द्या, कोणतंही काम त्याला पूर्ण होत नाही. ते बोलतात ना आपण भरल्या ताटाला लात मारून गेल्यानंतर पुढे जेवण भेटत नाही, सेम कंडिशन त्या माणसांची होते. तर हे सातही कंडिशन्स तुम्हाला सांगितले, चक्राचे कंडिशन्स काय होतात, त्याला बॅलन्स करायची विधीही तुम्हाला सांगेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये. पण प्लीज तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा हे व्हिडिओ, आणि कमेंट करून सांगा ही माहिती तुम्हाला कसं वाटली. मराठीमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करते सगळं तुम्हाला मी, कारण यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ हे हिंदीमध्ये असतात आणि मराठी माणसाला ते कळत नाहीत. म्हणून एक मी मराठी माणूस UMA pujari तुम्हाला विनंती करते, सबस्क्राईब करा. मी अशीच माहिती पुढे तुम्हाला रोज घेऊन येईल. धन्यवाद. व्हिडिओला तुम्ही चार जण आहात, रमेश ठोंबरे लाईव्हवर आहात, खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेलाच आहे, पूर्ण पत्ताही आहे. ज्यांना कोणाला मला भेटायचं असेल ते मला भेटायला येऊ शकतात, पण आधी कॉल करून येणे. ठीक आहे, धन्यवाद. का गं चालली बस?